नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र आज तुम्हाला खूप छान अशी एक बोधकथा सांगणार आहे. सोन्याचे कंकण. कंजूस शेठ नावाचे गृहस्थ असले तरी मदत करण्यास कधीच कमी पडत नसत. त्यांच्याकडून जितकी मदत गरजूला होत असे तितकी मदत करण्याचा सदैव तयार असत. एकदा कंजूस शेठ आपल्या घरी पत्नीला घरकामात मदत करत असताना दरवाजावर कोणाची तरी हाक ऐकू आली. कोणी हाक मारली हे पाहण्यासाठी ते गेले असता त्यांना दारावर त्यांच्याच गावातील एक गरीब व्यक्ती उभारलेली दिसली. त्याचे नाव संजय असे होते. अगोदर संजयकडे खूप सारे पैसे होते, पण काळाच्या ओघाने त्याच्यावर आता गरिबीचे संकट आले होते. त्यांनी त्या संजयला आदराने घरात बोलावले. त्याचे योग्य ते आदरातिथ्य केले व येण्याचे प्रयोजन विचारले असता तो गरीब संजय म्हणाला, सेठ, मी मोठी आशा ठेवून आपल्याकडे आलो आहे. माझ्या मुलीचा विवाह ठरला असून त्यासाठी मला धनाची गरज आहे. माझी परिस्थिती तर आपण जाणून आहातच, तरी आपल्याकडून मला जी मदत होईल ती माझ्या दृष्टीने खूप मोठी असणार आहे. आपण मला जी काही मदत कराल ती तुम्हाला नक्कीच परत करीन. कंजूस सेठकडेही आर्थिक चणचण होती, परंतु दारी मागायला आलेल्या माणसाला परत पाठवणे त्याला योग्य वाटेना. घरात सगळीकडे शोध घेतला, पण त्यांना त्या संजयला देण्याजोगे काहीच मिळेना. शिवाय दानवीर माणसाच्या घरात मौल्यवान असे काय शिल्लक राहणार? जे होते ते त्यांनी लोकांना देऊन टाकले होते. शेवटी कंजूस शेठचे लक्ष पत्नीच्या हाताकडे गेले. पत्नीच्या हातात सोन्याचे कंकण होते. त्यांनी एका हातातील कंकण काढून घेतले व त्या गरीब संजयला देऊन टाकले. गरीब संजयने कंजूस शेठचे आभार मानून तो बाहेर पडणार इतक्यात कंजूस शेठच्या पत्नीने त्या माणसाला परत बोलावले व आपल्या हातातील दुसरे कंकणही त्याला दिले व म्हणाले, मुलीच्या लग्नात एकच कंकण कसे तिला देणार? तिला रिकाम्या हाताने पाठवू नकोस. या दाम्पत्याचा दानी वृत्तीला गरिबाने साष्टांग नमस्कार केला. तात्पर्य, नाव आणि स्वभाव यामध्ये खूप फरक असतो. आपली परिस्थिती नसतानाही दुसऱ्याला मदत करणे हीच खरी माणुसकी. नमस्कार मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या आणि तुमच्या लहान भावाला सबस्क्राईब करून जरूर जरूर सपोर्ट करा. धन्यवाद. मिळूयात अशाच एका छान गोष्टीमध्ये पुढील भागात. तोपर्यंत पुन्हा एकदा धन्यवाद.